नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून अत्यंत दुःखद बातमी आलेली असून एका सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्रीचे दुःखद निधन झालेले आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे ती अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चित्रपट अभिनेत्री निम्मी यांचं दुःखद निधन झालेलं आहे. वयाच्या 88व्या वर्षी त्यांनी मुंबईतल्या राहत्या घरात अखेरचा श्वास घेतला. निम्मी यांनी बरसात, दीदार, दाग, उडन खटोला, मेरे महबूब, पूजा के फूल, आकाशदीप, लव्ह अँड गॉड या गाजलेल्या चित्रपटांमध्ये काम केले. निम्मी यांचा जन्म 18 फेब्रुवारी 1933 रोजी झालेला. निम्मी यांचे नाव नवाब बानू आहे. राज कपूर यांच्या बरसात चित्रपटात त्यांचे निम्मी हे नाव ठेवण्यात आले. त्या लाहोरहून मुंबईत आल्यानंतर सरदार अख्तर आणि मेहबूब खान यांच्याकडे राहत होत्या. त्यावेळी अभिनेत्री निम्मी यांना बरसात या चित्रपटात काम करण्याची संधी मिळाली. 50च्या दशकात मधुबाला, नरगिस, नूतन, मीना कुमारी, गीता बाली, सुरैया यांच्यासारख्या अभिनेत्रीसोबत काम करताना निम्मी यांनी आपले वेगळे असे स्थान निर्माण केले. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री निम्मी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.